हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर डायरेक्टली आठ दिवसानंतर आपला आज ब्लॉग येणार आहे, कारण मी काही शूट केलं नाही, मला बरं नव्हतं, त्याच्यामुळं cut to day to eight days असा आपला ब्लॉग होणार आहे. तर आज मी एक रेसिपी शूट करणार आहे, तीसुद्धा तुमच्याशी मी शेअर करेल. एक युनिक आहे, नवीन आहे, सर्वांच्या घरी बनत बी असेल मे बी, बट करणार आहे, सो तुमच्याशी शेअर करते. त्याच नंतर आज मला पिंपरीला जायचं आहे, कारण मला घ्यायचं आहे माईक. मी तुमच्याशी बोलले मागं, बट मला कोणी रिस्पॉन्स दिला नाही की कुठला घेऊ काय. सो म्हटलं चला आता आपण स्वतः जाऊया आणि स्वतः बघूया. अशा अवतारात तुमच्यासमोर येण्याचा एकच रिझन, आज मी हेअर वॉश केला आहे आणि लाईट गेली आहे, सो माझे हेअर काय ड्राय करायला मला ब्लोअरचा आज यूज होणार नाही, सो असेच. तर चला रेसिपी कशी होते ते तुमच्याशी मी शूट करून शेअर करते आणि माईक वगैरे काय घ्यायचा, कुठला घ्यायचा ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते. सो स्टे घेऊन. सो आम्ही निघालो होतो येथे पिंपरीला. शिव बघू शकता तुम्ही. आणि येथे ना जे जे स्टॅच्यू आहे ना संभाजी महाराजांचा, तर ते ते खूप मोठं असं कृषी प्रदर्शन भरलेलं होतं. ते दरवर्षी भरतं आणि शिवचे बाबा म्हणत होते की हे खरंच खूप मोठं असतं, बघण्यासारखं आहे. बट जर भेटला टाईम तर जाऊ कधीतरी बघायला. तुम्ही बघू शकता खूप मोठे मोठे असे शेड लागलेले आहेत येथे. म्हणजे ते प्रदर्शनमध्ये ज्या ते काय दाखवणार आहे ते खरंच खूप युनिक आणि खूप छान बघायला असणार आहे. बट जेव्हा टाईम भेटेल तेव्हा जाऊया. ते शेड तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे वाटत आहे आणि खूप सारी गर्दी होती. पूर्ण रोडला अशा गाड्या वगैरे लागलेल्या होत्या आणि ट्रॅफिकसुद्धा जाम झालेलं होतं आज, कारण गर्दी तेवढी होती. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि पुढं पण पूर्ण ट्रॅफिक असं जाम होतं. येताना आता आम्हाला रूट चेंज करायला लागणार होता, कारण या रूटनं पूर्ण पॅक असणार होतं. त्यानंतर गेलो होतो आम्ही दवा बाजारला, काही मेडिसिन्स वगैरे घेतल्या आणि आलो होतो ज्यूस प्यायला. तर इथं गेलं म्हणजे आमचं मॅन्डेटरी असतं, ज्यूस आम्ही घेतो म्हणजे घेतो. तर मी हा अंजीर शेक घेतला होता, बट मला बिलकुल नाही आवडलेला, पण शिवला आवडलेला, सो त्याने एन्जॉय केला. आणि मी मला घेतला होता परत मोसंबी ज्यूस, जो की मला आवडतो. ते बघा बापलोक. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी माईक बघायला चालले, सो तोच बघत होते इथे. मला माईक घ्यायचा होता, पण मला काय पाहिजे तसा भेटला नाही.
सो अमितचं आणि माझं इथे चालू होतं कन्व्हर्सेशन की घ्यायचा की नाही, कसं आहे काय. तर मला पाहिजे होतं तसं काही भेटला नाही. सो म्हटलं बघूया परत येऊया सॅटरडेला किंवा मग एकदा ऑनलाईन बघून घेऊया, जर आवडला तर घेऊया, बट मला काही आवडला नाही तो. आणि नंतर आले होते, मला बशा घ्यायच्या होत्या. सो मी कप आणि बशांच्या शॉपला आले होते आणि ते खूप छान छान असे कप होते, बट मी मागेच घेतलेले आहे एक दोन डझन. सो त्यामुळे मी काही घेतले नाही, नाहीतर मी कपची खूप शौकीन आहे. त्यानंतर मला बशा घ्यायच्या होत्या, मी घेतल्या बशा, जास्त काही घेतल्या नाही, तीनच घेतल्या कारण मला तीन सफिशियंट आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो, अमितच्या काही ब्लड टेस्ट होत्या, सो त्याच करायला आलो होतो. तर इथे अमितला शुगर डिटेक्ट झाली आहे, तर त्याच टेस्ट वगैरे करायचं काम सुरू होतं. आणि ह्या माझी खूप छान अशी फ्रेंड आहे जागृतीताई, सो त्यांनीच त्यांचं ब्लडचं सॅम्पल घेतलं. आता रिपोर्ट बघूया कसं येतं काय येतं. त्यानंतर मी घरी आले आणि तुम्हाला जे म्हटलं ना की जी रेसिपी आहे तर ती कोळताची जिलेबी म्हणतात आमच्याकडे, कोणी कोणत्या शेंगुळेसुद्धा म्हणतात, तिखट जिलेबीसुद्धा
होणार आहे का आज?
जिलेबी, कोणत्या जिलेबी?
म्हणतात. सो आजीचं तीच रेसिपी आज सुरू होती.
कुळथाची जिलेबी.
पीठ कशा कशाचं घेतलं सांग एकदा.
गव्हाचं घेतलं उलसक, डाळीचं घेतलं उलसक, हुलग्याचं घेतलं उलसक.
गव्हाचं, डाळीचं, हुलग्याचं म्हणजे कुळथाचं.
कुळथाचा.
ठीक आहे, आता काय टाकायचं याच्यात?
आणि जिरे, लसूण, मीठ, मिरची.
त्याचा मसाला काढला ना इकडं,
हा, हळद हळद.
बरं टाक आता मग.
हा.
आता हा मसाला यात टाकून घेतला. मीठ जास्त नाही व्हायचं का?
नाही नाही.
बरं ठीक आहे. तर तिकडे आजीचं ते तयार होऊपर्यंत, पीठ तयार होऊपर्यंत मी इकडे ना फोडणीची तयारी करणार होते. तर पहिलं त्यामध्ये तेल टाकलं आणि यात मसाला टाकला. यामध्ये जिरे, त्यानंतर लसूण आणि मीठ असं काहीतरी असं मी ना मिक्सरमधून काढून यामध्ये टाकलं होतं, त्यात पाणी टाकलं होतं. आता याला आपण छान अशा उकळी येऊन देणार होतो, थोडीशी कोथिंबीर घालणार होतो आणि त्यानंतर ना आपण जे आपले जे कुळथाची जिलेबी शेंगुळे होते ना ते वळून घेणार होते मी. सो इथे तेच काम सुरू होतं माझं.
या कामाला टाईम खूप लागतो. आम्ही ना घरी फर्स्ट टाईम बनवलो, त्यामुळे आम्हाला याची काही आयडिया नव्हती. सो आमच्याकडनं खूप सारे झाले होते त्या. तुम्ही पण ही रेसिपी करता का ते सुद्धा मला क कमेंट करून नक्की सांगा. येथे जे आपण फोडणीसाठी टाकलं होतं ना, ते पाण्याला असं उकळी यायला लागली होती, तर मी त्यामध्ये कोथिंबीर कट करून घेतली होती, कोथिंबीर टाकली होती जेणेकरून त्याची टेस्ट आणखीन छान येईल. आणि आजीचं इकडं काम सुरूच होतं, आणखीन एवढे बाकी होते. सो आजीने ते पटपट करून घेतलं. तुम्हाला आजीच्या रेसिपी बघायला आवडतात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर येथे फायनली ते झाले होते सर्व करून, खूप सारे झाले होते. त्यानंतर ना थोडंसं पीठ ठेवलं होतं, कारण त्यामध्ये नंतर आपण ते पाण्यात ना मिक्स करून ते ॲड करणार असतो, जेणेकरून हे थोडी घट्ट होईल. तर मी ते ॲड केलेले असे एक एक करून. आणि नंतर आता परत मी थोडंसं पाणी गरम करून त्यात टाकणार होते, कारण मला वाटत होतं पाणी कमी झालं आहे. सो मी तुम्हाला जे म्हटलं ते पीठ मी ठेवलेलं होतं, आता ते इथे पाण्यामध्ये टाकलं आणि ते त्याच्यामध्ये ना मिक्स करून देणार होते. तर असे काहीच आपलं जिलेबीचा लुक काही होता तो दिसत होता. कोणी कोणी तिखट जिलेबीसुद्धा म्हणता याला.
नंतर त्याला उकळी आली होती आणि मी हे टाकलं होतं. आणि हे ना मला घट्ट आवडतं, कारण काही काही लोकं थोडं पातळ ठेवतात, मला तेवढं पातळ ते आवडत नाही, थोडंफार असं जाडसरच आवडतं. त्यानंतर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. सो मी पूजा वगैरे मांडून घेतली होती, छान अशी पूजा करून घेतली होती. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडत असेल तर please do like, share and subscribe. जर तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या, कारण तुम्हाला खूप छान असे ब्लॉग माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि त्यानंतर ना अशी छान अशी मी पूजा करून घेतली, उपवास सोडला आणि असा संपवला आजचा दिवस. सो तुमचा दिवस कसा होता ते सुद्धा नक्की सांगा. हे बघा, फायनल असा काहीसा लुक होता त्याचा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.